आता ह्या संगीता वानखेडे बाईचा नंगा नाच यूट्यूबवरचा बंद झालाय, पण फेसबुकवर चालू आहे. आता फेसबुकवर काय म्हणते की ह्या जरांगेनं त्याचा शेंबूड काढला, म्हणजे ती जरांगे म्हणते, मी जरांगे पाटीलच म्हणते, पण त्यानं काय केलं, त्याचा शेंबूड काढला आणि तुमच्या नाकाला लावला. अगं बाई, तुला हाय शेंबडं चाटायची सवय, आम्हाला नाही बरं का. तुला चोऱ्या करायची सवय, लोकांचे शेंबडं चाटायची सवय, तर तूच चाटत बस ना. लोकांचे घड्याळं चोरायचे. आणि तू किती लपडेबाज बाई आहे ना. तर ती संजीवनी राणे आणि माधुरीताईनं सुद्धा सांगितलेलं आहे कमेंटमध्ये की तू स्वतः माधुरीताईला सांगितलं की तुझा अफेअर आहे, तुझे वाईट संबंध आहेत एका व्यक्तीबरोबर, आणि तू जरांगे पाटलांना नावं ठेवती होय ग? हां, त्याला फालतू माणूस म्हणतीन, पलट्या मारून असा आणि समाजाचं वाटोळं. अगं, तू तुझ्या कुटुंबाचं वाटोळं केलेली बाई तू, आणि तू समाजाचं नको ज्ञान देऊ. काय म्हणतात की लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण कोरडा पाषाण. तुझा आता फेसबुकवर नंगानाच चालू आहे ना, तोही थांब, तोही. बाई, एवढं बोलायला किती पैसे घेतले ग? हेही कबुली दिलेली आहे ग बाई. संजीवनी राणेनं हेही कबुली दिलेली आहे आणि तिनं सरळ सांगितलंय, राहुल दादाने तुला पैसे आणून दिले ते कोणत्या तरी व्यक्तीकडून. जरांगे पाटलांवर बोललेले 50,000 गे नासके. जरांगे पाटलांचा व्हिडिओ टाकते दुसऱ्याने टाकलेला की बघा त्याच्या खाल्या कमेंट, आणि तुझ्या खाली कमेंट बघ, लोक तुला बुधवार पेठेत पण बसवायला सोडलेलं नाही कमेंटमध्ये. अगं, जरा तरी लाज पाळ, एवढी तरी इज्जत आहे का ग बाई तुला? आणि तू जरांगे पाटलांवर वाईट बोलती. त्या संजीवनी राणेनं तुझं यूट्यूबवर, म्हणजे आमच्या संजीवनीनं बरं का, तुझं यूट्यूबवर सगळ्या पोल खोलायला चालू केल्या का की मग तू तिकडे गेली गु खायला आणि तो आम्हाला शेंबडं चारती काय ना, आम्हाला मुगली मराठा म्हणती काय की मुगली मराठा फक्त राहिला ना, असा झाला आणि तसा झाला आणि 17 जणांचं जाऊ दे. आता तुला घाण बोलले असते, पण नाही, कसं माझं तोंड नाही मला स्वतःला घाण करू वाटत तुझ्यासारख्या घाण बाईला बोलून. तुला इकडं यूट्यूबला सांगितलं की बाई, तू वाईट नको बोलू, पण तुझी भाषा काय सुधारणारी नाही. पण तुझं कसं झालंय माहिती आहे का, मी नाही त्यातली न कडी लावा आतली. अगं, लोक जरांगे पाटलाला कधी कुणी मारलं नाही एवढं समाजाचं काम करून, आणि तू घड्याळ चोरलं म्हणून त्या संजीवनी राणेनं सांगितलं ग, घड्याळ चोरलं म्हणून एका परपुरुषानं येऊन तुझं थोबाड सुजेपर्यंत मारलं, तरी तुला लाज नाही. अशी ग कशी नासकी तू? हां, आणि तू त्या जरांगे पाटलांवर बोलती, तुझी लायकी आहे का त्यांच्यावर बोलायची तरी? मला आश्चर्य वाटलं ग तुझं. संजीवनी राणीनं जेव्हा सांगितलं ना म्हणजे आमच्या संजू वहिनीनं जेव्हा सांगितलं ना की तू कशी होतीस, काय केलंस, तिनं सगळं डोळेनं बघितलं आणि तिच्याकडं पुरावे आहेत बरं का. आणि तेव्हा मग मला माधुरीताईची एक कमेंट आली की जी संजीवनी राणेनं सांगितलं ना, अगदी तशीच कमेंट माधुरीताई म्हणल्या, हो ताई साहेब, मला पण तिनं सांगितलं होतं, म्हणल्या की असं असं आहे त्या माणसासोबत माझं म्हणून. आणि जगाला ज्ञान देती आणि किती सांगते, मी अजिबात असं काही केलेलं नाही, मी अजिबात, मी खूप पवित्र गंगेसारखी वाहते. वा ग वा पवित्र नारी. हां, मग तो पाटील बोलल्याला काय खोटं बोलला होता का तो रमेश पाटील, तू काहीतरी झाडलं की काहीतरी. अगं जरा तरी इज्जतीनं राहा. तुला ह्याच्या आधी बी म्हणलं बाई, तू जरांगे पाटलांवर बोलू नको, हे माझं मत नाही, पण तुझी भाषा, कारण प्रत्येकाला आपलं मत मांडायचा अधिकार असतो, पण भाषा तरी नीट वापर जरा. इतकी नासकी भाषा तुझी. एखाद्या बाईनं ना खरंच तोंड दाखवू वाटलं नसतं तुझ्यासारखं. एवढं जर बाहेर उघड आलं असतं तर, एवढं जर सगळं उघडं झालं असतं तर तू पैसे खाऊन जरांगे पाटलांवर बोलती आणि एका ह्यांचं घड्याळ चोरून पुरावेसहित त्या राहुल दादाचं का काय घड्याळ चोरून एका महाराजाला दिलेलं फोटोसहित पुरावे दिलेत त्या राहुल दादानं त्या संजीवनी वहिनीला. आणि तरी तुला मग यूट्यूबवर तू व्हिडिओ टाकायचं बंद केलं आणि इकडं फेसबुकवर पुन्हा तू नंगानाच चालू केला. जेवढे फेसबुकवर लोक व्हिडिओ बघतात ना, त्यांना माझी कळकळीची विनंती आहे, संजीवनी राणेचे जाऊन व्हिडिओ बघा, संजीवनी राणे ऑफिशियल अकाउंटला. तिनं पुरावेसहित सगळं दिलेलं आहे. ही किती चोर आहे, जरांगे पाटलांच्या विरोधात बोलण्याचे हिनं कसे पैसे घेतले, ही लोकांनी कशी फसवती, हिच्यावर खरंच खंडणीची केस पण आहे, त्याच्यासाठी हिनं कोर्टात, म्हणजे हिची सगळी वागणूक आणि ही एक नंबरची कशी बाई आहे ना ती सांगितलंय. तुम्ही तिच्यावर विश्वास ठेवताय, एका चोर बाईवर? ही दुसऱ्याला वारंवार चोर, फालतू, असं तसं बोलणारी स्वतः चोर बाई, आणि तिच्यावर तुम्ही लोक विश्वास ठेवता राय. आश्चर्याची गोष्ट आहे. माणूस ओळखायला शिका. ही बाई एवढी नासकी आहे आणि तरी जरांगे पाटलांवर वेळोवेळी भुंकती, जरांगे पाटलांवर वेळोवेळी, आणि त्याचे पैसे घेतलेत बरं का. आणि संजीवनी वहिनीकडं ना पुरावे सहित आहे बरं का, पुरावे सहित आहे. आणि त्या राहुल दादाचं घड्याळ चोरलेलं बी स्वतः त्या राहुल दादानं संजीवनी वहिनीला सांगितलं आणि हिनं सांगितलं माझ्या तोंडावर वरवंटा पडला. आणि पुन्हा मग जेव्हा संजीवनी वहिनीने विचारलं तेव्हा सांगितलंय की अगं त्या म्हणजे त्यांनी घरी पिऊन येऊन मला मारलं आणि अमकं केलं आणि टमकं केलं. आणि त्या राहुल दादानं स्वतः त्या संजीवनी वहिनीला सांगितलं असं संजीवनी वहिनी म्हणतात. आणि तेवढंच नाही तर रात्री 12 वाजता तो राहुल दादा संजीवनी वहिनीला म्हणला होता वाटतं, बघा तुम्ही आता ती कुठं आहे ती दाखवतो तुम्हाला. पण संजीवनी वहिनी म्हणल्या मला काही इंटरेस्ट नव्हता त्यांचं ऐकायचं. मग ही एक नंबरची बाई, एक नंबरची नालायक बाई ही लोकांवर टीका करते, हिला लाज वाटते का?
तुला तू जेवढं आता जरांगे पाटलांच्या विरोधात बोलणार आहेस ना आणि जरांगे पाटलांवर तू जेवढी टीका करणार आहे ना, तुला त्याच पद्धतीमध्ये आम्ही उत्तरं देणार आहेत. बस झाला तुझा नंगा नाच आता. लय फसवलं तू जगाला, लय फसवलं जरांगे पाटलांना, लय फसवलं. म्हणजे तू जरांगे पाटलांच्या विरोधात वेळोवेळ बोलत राहिली ना, लय फसवलंस तू जनतेला. बस झालं तुझं आता.